स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर इथं तुम्ही ब बघू शकता पुऱ्या बिलकुलसुद्धा तेलकट झालेल्या नाहीत आणि खायला म्हणाल तर अप्रतिम चव, खुसखुशीत लागतात आणि करायला म्हणलं तर झटपट होते एकदम रेसिपी, नाश्ता रेसिपी आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी लाल मिरची पावडर, हळद, ओवा, तीळ घेतलेत, कढीपत्ता घेतला आहे, ज्वारीचं पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि बेसन पीठ, गरा आणि नंतर मग लसूण आणि जिरी घेतलेली आहे. नंतर मग मी मूठ भरून कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर क किती टाकली तरी छानच लागते. तर आता ही सगळं त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि त्यात एक चमचा मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कच्चंच आहे कारण आपण तळून घेणार आहोत, कच्चं टाकलं तर चालतं. तर सगळं मिक्स करून घेतलं मी अगोदर आणि मग थोडं थोडं पाणी टाकून मी मळून चांगलं घट्ट मळून घेतलेलं आहे आणि त्याला आपण दहा मिनटं रेस्ट करणार आहोत, ठेवायचं रेस्टला. तर दहा मिनटं झालेली आहेत. नंतर अगोदर मी कढई गॅसवरती क गरम करून घेतली तळण्यासाठी तेल. तर थोड्याशा मिरच्या म्हणलं तोंडी लावायला आपण तळून घ्याव्या. तर मिरच्या पण पटकीने तळून घेतलेल्या आहेत. मीठ वरून गरम असतानाच टाकायचं, म्हणजे कसं पटकीने मिरच्याला लागतं. दहा मिनटं झालेली आहेत, पण तुम्ही याला पंधरा मिनटं पण ठेवू शकता, म्हणजे मऊ चांगलं होतं. आता मी ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेते मी, जसे पाहिजे तसे आपण लहान मोठे. तर गोळे करून झालेले आहेत, आता लाटून घेते मी. तर लाटायचं कसं, आता जास्त न भिजल्यामुळे थोड्याशा का कडेला थोडंसं म्हणजे गोल येत नाही आकार, तर ही आपण लाटून नंतर मग वाटीच्या साहाय्याने याला गोल आकार करून देऊ शकता, जर गोलच पाहिजे असेल तर. नाहीतर मग काही चवीमध्ये काही फरक पडत नाही, थोड्याशा करा कडापिडा इकडं तिकडे गेल्या तरी. तर लाटून झालेले आहेत चार चार, कारण आपल्याला घाई असल्यामुळे आपण चार चार लगेच लाटून लगेच तळून घेतोय, कारण मुलांना गडबड असते म्हणून. तर तळून पण झालेले आहेत, एकदम मस्त खस्ता खुसखुशीत होतात. तर हे तुम्ही दह्याबरोबर, लोणच्याबरोबर, सॉस हे कशावरही खाऊ शकता. लहान मुलं तर असेच खाते, इतक्या छान आहेत आणि शिवाय रस्त्यासाठी एकदम बेस्ट पर्याय आहेत. हे दोन तीन दिवस खराब अजिबात होत नाहीत आणि ह्याच्यात ना गरा टाकल्यामुळे बिलकुलसुद्धा तेल राहिलेलं नाही, एकदम मस्त झा कमी तेलात झालेले आहेत. तर छोटासा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.